राज्यातलं जे काही वातावरण आहे आभाळाचं, ही परिस्थिती किती दिवस राहील यापूर्वी तुम्हाला पूर्वकल्पना दिली आहे की शंभर टक्के क्लिअर वातावरण ह्या आठवड्यामध्ये सरळ सरळ चार तारखेपर्यंत नाहीये. मात्र आपल्याला विना अडथळे पेरण्या सुरळीत पार पडतील. थंडी संदर्भात देखील माहिती दिलेली आहे, तारखा त्याच आहेत, बदल अजिबात नाहीये. पण पेरणीसाठी पोषक तारखा कोणत्या असतील, ज्यामध्ये गहू असा प्रमुख पीक, हरभरा पीक आणि इतर कोणत्या पिकांना कसं वातावरण लागतं हे आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या चार पाच दिवसामध्ये कुठे पाऊस पडेल याचा सुद्धा आपण आढावा घेऊयात. माहिती शेवटपर्यंत ऐका, कोणत्या जिल्ह्याचं नाव राहिले ते कमेंटमध्ये करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, येणारी एक नोव्हेंबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पडेल अशी परिस्थिती आहे. व्याप्ती कमी झालेली आहे, पण वातावरण मात्र खराब राहणारच असेल, जसं तुम्हाला मी मागे सांगितलं तसं. सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, हिंगोलीमध्ये तुरळक ठिकाणी, तर नांदेडमध्ये मुख्य काही भागांमध्ये पेंडवलता पावसाची नोंद होईल अशा काही भागांचा समावेश आहे. कापूस बिनधास्त वेचा, मोठे अडथळे नाहीत. फक्त ज्यावेळेस चार पाच वाजतील किंवा साडेतीन वाजतील त्यावेळेस आभाळ मोठं येईल, चांगल्या काळाकुट्टा फळ्या येतील. पाच सहा वाजता त्या पश्चिमेकडनं येतील आणि पश्चिमेकडनं येणारा पाऊस जास्त काही अलर्ट असतो नसतोच, त्यामुळे तेवढी काळजी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या काही प्रमुख भागांनाच तो पाऊस असेल, सर्व दूरची व्याप्ती राहिलेली नाहीये. या ढगांना तितकं आकर्षकता किंवा तेवढा अल्ट्रासिरस किंवा सेक्टोकोलंबसमध्ये निर्मिती नाही, त्यामुळे एक नोव्हेंबरची तारीख अशी असेल. शनिवारी दोन तारखेला पावसाचा जो काही प्रभाव असेल तो नांदेड जिल्ह्यामध्येच आहे. दिलगूर परिसर असेल, किनवट असेल, त्यामध्ये थोडेफार अहिल्यानगरचे भाग, नाशिक क्षेत्रातले भाग, नागपूरमध्ये मोजक्या ठिकाणी आणि गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी आभाळ आणि खावल्या खावल्याचा आभाळ आता वाढायला सुरुवात होईल. हे जे काही अवकाळी संकट आहे ते दूर होण्याचा अंदाज स्पष्टपणे व्यक्त केलेलाच आहे. पण चार तारखेपर्यंत का होईना वातावरण खराब आहे महाराष्ट्रामध्ये. व्याप्तीचा विषय असा आहे, दोन तीन तारखेदरम्यान थोडीफार दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही वाढेल, पण त्याचा जो काही प्रभाव आहे, नदी नाले वाहतील किंवा अशी परिस्थिती त्यामध्ये स्पष्टपणे दिसत नाही, मोजके भाग वगळता, म्हणजे त्यामध्ये तशा प्रकारचा धोका नाही. पण एखाद दोन गावाला गरमीच्या लेवलमुळे टेम्परेचर जास्त असल्यामुळे कदाचित ते धोके होऊ शकतात, त्यामुळे थोडं सतर्क राहा. पाचच्या आतमध्ये वापसा झालेल्या शेतकऱ्यांनी पाच तारखेला चार तारखेला पेरणी करू शकतात, कारण की तिथे असा भाग आहे की जमिनीला कितीही पाऊस झाला तरी थोडंफार मशागत केली की लगेच कोरड पडते, खडकाळ जमीन. त्यांनी पाच सहा तारखेला पेरणी केली तरी चालेल, पाच सहा तारखेच्या पुढे मोठे धोके नाहीत. ज्यांची जमीन नऊ दहा तारखेच्या पिरियडमध्ये वापस्यावरती येते त्यांना एक विनंती आहे, सात तारखेपासूनच सहा सातलाच मी तुम्हाला मागेही सांगितलंय, सकाळच्या आणि संध्याकाळच्या मध्यरात्रीच्या थंडीमध्ये चांगली वाढ होणार आहे. चांगली म्हणण्यापेक्षा ती दिवसा फारशी जाणवणार नाही. आणि एक्झॅक्टली तेच सांगतोय वारंवार, ज्यावेळेस झाडाची सावली आपल्याला थंड लागू लागेल पाणी पिताना सुद्धा ते थंड वाटू लागेल. दिवस मावळता बैलगाडीमधनं घरी येताना गावाजवळ आल्यावरती एक झुळूक अशी थंड लागते. एक्झॅक्टली त्यावेळेसच टेम्परेचर लॉस झालेलं असतं आणि त्यावेळेस ज्या थंडीची आपण अपेक्षा करतो ती थंडी आलेली असते. आणि हेच तारखा आठ तारीख असणार आहे की सात आणि आठला हे प्रकार घडतील. गावामध्ये बैलगाडीमधनं येताना थंडी वगैरे लागणं असे प्रकार आहेत. तर सात तारीख अशी आहे मित्रांनो, सात तारखेपासून थंडीमध्ये सकाळमधले टायमिंग वाढणार आहे. जसं की सहा सातला एक घंटा दोन घंटा रात्रभर काही ठिकाणी थंडी जाणवू लागेल. पण सात तारखेला आणि आठ तारखेला ती टायमिंग वाढेल. अकरा वाजता ऊन जे आहे ते टेम्परेचर वाढणार नाही. आणि एक्झॅक्टली सांगतोय सरळ सरळ नऊ आणि दहा तारखेला दुपारा सुद्धा थंडी जाणवू लागेल. दुपारा सुद्धा म्हणजे दिवसा सुद्धा झाडाखाली बसलं की थंडी वाटेल. तर आता ही परिस्थिती चांगल्या थंडीच्या संदर्भात जर आपण बघितली तर दहा अकरा तारखेला तुम्ही पेरण्या करू शकता. गहू असतील, हरभरा असतील किंवा थंडीवरती चांगल्या पद्धतीने येणारे पिकं असतील ते करू शकता. आता नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा खराब आहे, इतकाही खराब नाहीये, पण यानंतर सुद्धा पाऊस येऊ शकता का हा वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. असे सिस्टम वादळी वारे जे काही अरबी असेल, बंगालचा उपसागर असेल, या समुद्रामध्ये ते होतच राहतील. त्यामुळे नोव्हेंबरच्याही शेवटच्या आठवड्यामध्ये सिस्टम खराब होण्याचे अंदाज आहेत. पण त्याबद्दलही आपण आज स्पष्ट का बोलत नाही, कारण की लोक काय करतील, पेरण्याच लांबवून टाकतील. त्यामुळे पेरण्या लांबवण्यासाठी हा अंदाज नसतो. त्यामुळे तुमचं बेमोसमी पेरणी होईल त्यापेक्षा तुम्ही ह्या मोसमामध्ये कदाचित चांगल्या पद्धतीचं, प्रतीचं, क्वालिटीचं किंवा ॲव्हरेजचं उत्पादन घेऊ शकता. त्यामुळे पोषक अशी परिस्थिती तुम्हाला चार पाच तारखेच्या पुढे आहे. जशी जशी वापसा होईल तसं तसं ह्या दहा बारा तारखेपर्यंत पेरण्या आटोपटे घ्या आणि त्यानंतर परिस्थिती डिसेंबर महिन्यात सुद्धा एक आठवडा किंवा दोन आठवडे खराब आहे, त्यामध्ये फारसं काही नुकसान नाही, तोपर्यंत आपला कापूस वगैरे वेचून घरी येतो. तर लक्षात घ्या अशी परिस्थिती आहे. आणि उत्तरेकडचे जे काही वारे आहेत ते पाच तारखेला डेव्हलप होतील, ज्यामुळे डब्ल्यू डीची थंडी महाराष्ट्राकडे येईल आणि पाच तारखेपर्यंत तुरळक, मध्यम, हलका अशा प्रकारचा प्रतीचा पाऊस हा किंचित काही भागांना होतच राहील, जास्त त्याची व्याप्ती अजिबात नाहीये. सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेपर्यंत खवल्या खवल्याचा आभाळ, जे आता खवल्याचा आभाळ येतोय, तुरीला बाधक असतं, तुरीच्या गाठी गाळतंय, हे आभाळ मात्र येत राहील. तुरीच्या शेंगा भरेपर्यंत आभाळाचा जो काही झटका आहे शंभर टक्के निरभ्र आभाळ जे आहे ते होणार नाही. याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राच्या खानदेश असेल, विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, हे खवल्या खवल्याचा आभाळ ज्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती नसते पण ते आभाळ येते, तर ही परिस्थिती कायम राहणार आहे महाराष्ट्रामध्ये चार दिवसाच्या पाच दिवसाच्या गॅप नंतर का होईना. तर अशा प्रकारचा संपूर्ण शेड्यूल आहे. जय शिवराय, धन्यवाद.